धाराशिव जिल्ह्याचा नवा स्टार म्हणून उदयाला येत असलेल्या आणि खासदार असणाऱ्या ओमराजे निंबाळकरांना काल मी स्टंटबाज म्हटलो म्हटल्यानंतर त्यांना खूप वाईट वाटलं त्यांच्या कार्यकर्त्यांना महापुराचे फोटो महापुराचे व्हिडिओ हे काढत असलेले त्यांच्याकडनं ते काम काढून घेतलं आणि योगेश केदारवर टीका करायचं जबाबदारी त्यांनी दिली त्यांनी टीका केली म्हणून काय केली मी काय वाचलेलं नाही पण अशा टीका टिपण्या ट्रोलिंग ह्या गोष्टीला भीक घालणारा आम्ही कार्यकर्ता नाही धाराशिव जिल्ह्यातल्या बांधवांना मला सांगायचं आहे की बांधवांनो जिल्हाधिकारी आणि प्रशासन हे तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे आणि अशा वेळेला महत्वाचं आहे की अजूनही पाऊस सुरू आहे ज्या वेळेला गोमपारांडा वाशीच्या परिसरामध्ये काही लोक पुरात अडकले होते कोणी बंगल्यावर अडकलं होतं कोणी शेतात अडकलं होतं अशा लोकांना पुरातून एअरलिफ्ट करण्याचं काम त्याच जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं होतं म्हणजे हेलिकॉप्टर बोलवलं हेलिकॉप्टर बोलवून त्या लोकांना बाहेर काढणं त्यांची जीव वाचवणं ही प्राथमिकता देऊन काम करणं हे काम केलेलं आहे दिवस रात्र तो जिल्हाधिकारी विचारा करतोय आणि त्यांनी तुळजापूरच्या देवीपशी गेले काय आणि तिथं जाऊन दोन देवीच्या गाण्यावर दोन तीन टाळ्या वाजवल्या चार टाळ्या वाजवल्या म्हणून तुम्ही देवी भक्त असलेल्या जिल्हा अधिकाऱ्याला ट्रोलिंग करायला लागला तुळजाभवानी तुमच्या आमची कुलस्वामी नाही आई अंबाबाईच्या दरबारात दार उघड आहे म्हणून आपण आज आव्हान करायला पाहिजे अशा परिस्थितीत देवीच्या गाण्यावर टाळ्या वाजणार जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही टीका करताय तुमच्या प्रसिद्धीच्या हव्या सपाटी प्रशासनाला नावमित करताय ही गोष्ट सहन की नाही माझा धाराशिवच्या बांधवांना सांगणं आहे की म्हणजे आपल्या धाराशिवला पाऊस आत्ता नव्यानं आलेला आहे हे आभाळ अचानक कोसळलेला आहे कोल्हापूर असेल सांगली असेल सातारा असेल ह्या भागामधल्या पुराची सवय त्या लोकांना आहे प्रशासनाला त्याची माहिती आहे दरवर्षी पुराच्या वेळेस अंदाज घेऊन त्यांचं ड्रिलिंग सुरू असते त्यांची तयारी असते पण आपल्या जिल्ह्यात तयारी नव्हती प्रशासनाला हे माहितीच नाही असं काय होते म्हणून तरीसुद्धा ती लोक बिचारे दिवस रात्र आपलं घरदार सोडून काम करायला लागलेले आहेत हा चुका होत आहेत ना चुका होत असेल तर नेत्यानं काय केलं पाहिजे प्रेरणा भरली पाहिजे हे सगळे आपले आपल्या जनतेसाठी लोकांच्या सेवेसाठी उपयोगी असणारे कार्यकर्ते तुम्ही राजकारण्यांना टीका केली त्यावेळेस आम्ही कधी काय बोललो नाही पुण्या मुख्यमंत्र्याला तुम्ही काय केला शिंदे साहेबांनी मदत काय केली तानाई सावंत साहेबांनी मदत केली त्यावेळेस तुम्ही तुमचे कार्यकर्ते लावून त्यांच्यावर टीका केली यावेळेस कधीच मी बोललो नाही पण ज्या क्षणाला दिवस रात्र काम करणाऱ्या प्रशासनावर तुम्ही अशा पद्धतीनं नावमीद करणारी टीका करत असाल त्यावेळेस सोडणार नाही हे लक्षात ठेवा आणि ह्या जिल्हाधिकाऱ्याने आमच्यासारखं मी काय आमदार नाही खासदार नाही पण तरी सुद्धा या जिल्हाधिकाऱ्यांनी आमचे फोन उचललेले आहेत हे जिल्हाधिकारी आम्ही जिथं साहेब इथं अडचण आहे साहेब तिथं काहीतरी व्हायला साहेब म्हणून सकारात्मक प्रत्येक वेळेस प्रतिसाद द्यायला लागलेला आहे हाय त्या मोडक्या तोडक्या प्रशासनाला घेऊन तो माणूस मदत पोचवायचा प्रयत्न करतोय या राजकारण्यांनी टीका करायची की नाही आपल्याला शेतकऱ्याला अजून मदत मिळाल्या पाहिजे मी त्या मताचा आहे शेतकऱ्याला किती मदत हे दहा हजार आठ हजार द्यायचं म्हणाले की आपल्याला अजिबात मान्य नाही आपण म्हणून पन्नास टक्के पन्नास हजारच मदत मिळाली पाहिजे याही मताचा मी आहे आपण सगळेजण मिळून त्यात केलं पाहिजे पण सध्या तुझ्या त्या, त्या प्रसिद्धीच्या नादामध्ये तू, न, ना ना का ना ना तू जर का ह्या शेत प्रशासनाला नाव उमेद करत असशील जी काय मदत पोचणार आहे ही प्रशासकीय अधिकारी पोहोचणार आहे तू राहून जर शिवाय द्यायला आहेस तर लोक ऐकणार कुठे आहेत ह्या हे पंचनामे कसे करणार आहेत म्हणून माझं असं म्हणणं आहे लोकशाहीमध्ये ही प्रक्रिया करणं कुणी खिशात काढून देऊ शकत नाही दिले पैसे त्याचा हिशोब द्यावा लागणार आहे म्हणून ही पंचनामे आहे त्यांची पद्धती आहे कार्यपद्धती ही माहिती असताना हा रील स्टार असलेले उमराजी व काहीतरी बोलायचं म्हणून लोकांना नाव उमेद करायचं बोलतोय ही गोष्ट चुकीची आहे म्हणून जनतेने लक्षात घ्या तुमच्या राजकारणाला आम्ही टीका देत नाही त्याचं उत्तर योग्य वेळ देऊ महापुरात राजकारण करण्याची वेळ नाही आज तुमच्या आमच्यावर हे आभाळ कोसळल्याला हे संकट आले यातून मार्ग काढू आणि सगळेजण मिळून काम करू ओमराजे असतील राणा पाटील असतील कैलास दादा असतील सगळ्यांनी मिळून तानाजीराव सावंत साहेब असतील अजून आमचे कोणी जिल्ह्यातले आमदार असते ह्या सगळ्यांनी मिळून काम करायला पाहिजे आणि ह्याचा जिल्ह्याचा प्रमुख म्हणून ह्या ओमराजेने पुढाकार घेऊन चल दादा म्हणून राणा पडला बाहेर काढलं पाहिजे चला ताना सावंत म्हणून तुमचे पैसे का मागेला तो देतो असं म्हणून काम करू पण नाव ठेवायचं हो बंद करावं एवढीच त्याला विनंती आहे